नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुमच्याबरोबर माझं थोडक्यात डेली रुटीन शेअर करणार आहे. तर आज आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, दुसरा गुरुवार. सकाळची साफसफाई ही माझ्यासाठी दिवसाची सुरुवात असते, त्यामुळे आज नेहमीप्रमाणे घराबाहेर दारापासून मी काम सुरू करते. सकाळचं वातावरण खूप शांत असतं, म्हणून मी सगळ्यात आधी दा जागा नीट स्वच्छ केली. रात्रीची धूळ, झाडांची पाने, माती पडलेली असते, ती मी झाडून घेतली. नंतर मी फरशी पुसण्यासाठी डेटॉलचा यूज करून घेते आहे. डेटॉलनी फरशी चांगली पुसून घेतली आहे. बाहेरची जागा स्वच्छ असली की खूप फ्रेश वाटतं. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी घरात एक सकारात्मक ऊर्जा येते, खूप पॉझिटिव्ह वाटत असतं, वातावरण एकदम शुद्ध होतं. तुम्ही नक्की ट्राय करा सकाळ सकाळी अशी साफसफाई, त्यामुळे खूप पॉझिटिव्ह वाटतं. मला तर खूप पॉझिटिव्ह वाटतं आहे. क्लिनिंग झाल्यानंतर मी हळदीच्या लेपनाला सुरुवात केली. हळदीच्या लेपना लेपनात मी हळद, गोमूत्र आणि गुलाबजल टाकलेलं आहे. आपल्या संस्कृतीत उंबरठ्यावर हळद लावणं खूप शुभ मानलं जातं, कारण हळदीने वातावरण शुद्ध आणि पवित्र राहतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. मी एका वाटीत हळदीचे लेपन तयार केलेले आहे आणि ते लावत होती. लेपन करताना मनात खूप शांतता आणि एक वेगळाच आनंद वाटला. हळदीचे लेपन पूर्ण झाल्यानंतर मी छोटीशी रांगोळी काढायला हळदीचे लेपन पूर्ण झाल्यावरती मी दारापुढे छोटीशी रांगोळी काढते. खूप मोठी अशी नाही, पण जांभळ्या रंगाने मी छोटीशी रांगोळी पसरून घेतली. त्यावरती मी लक्ष्मीच्या पायांचे ठसे असलेला छाप आहे माझ्याकडे, ते दोन्ही बाजूने काढून घेतला आहे आणि त्यावरती थोडीशी डिझाईन काढली आहे. नंतर माझ्याकडे अजून एक रांगोळीचा साचा होता, त्याने मी छोटीशी रांगोळी काढली. खूप छ सुंदर अशी दिसत होती रांगोळी, तुम्ही पाहू शकता. खूप अशी छान आहे, कडेनी असे. त्यानंतर माझ्याकडे अजून एक रांगोळीचा साचा होता, मी त्या साच्याने रांगोळी पसरून घेतली. आधी निळ्या रंगाची आणि नंतर येलो कलरच्या रंगाची पसरून घेत होते. खूप सुंदर अशी रांगोळी तयार झाली होती. खूप छान वाटत होती रांगोळी बघितल्यावरती. रांगोळी का रांगोळी काढून झाल्यानंतर मी उंबरठ्याची पूजा करायला घेतली आहे. हळदी ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुले, दिवा आणि अगरबत्ती घेतलेली आहे. अगरबत्ती मी पेटवून घेतलेली आहे आणि नंतर हळदी कुंकू लावून घेतले. उंबरठ्याला हळदी कुंकू लावून घेतले. नंतर अक्षता, फुले फुले वाहिले आणि नंतर अगरबत्ती लावून घेतली आहे. अगरबत्ती लावून झाल्यानंतर मी उंबरठ्याचे पूजन करून घेतलेलं आहे. मन अगदी प्रसन्न झाल्यासारखे वाटत आहे. पूजानंतर खूप प्रसन्न वाटत होतं दारापुढे. खूप छान असे फायनल लुक बघा तुम्ही, किती छान आला होता. खूप सुंदर उंबरठा दिसत होता माझा, खूप छान, खूप सुंदर दिसत होता.
तुम्ही फायनल बघू शकता, खूप सुंदर. मी तुळशाईची प उंबरठा पूजन झाल्यानंतर मी घरात आली. घरात देवपूजा करायला सुरुवात केली. स्वामींच्या मूर्तीला मी अभिषेक सुरू केला. पंचामृताने अभिषेक करते. श्री स्वामी समर्थ असा ज नामस्मरण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे नाम घेत मी पूजा करत होती. खूप छान अभिषेक झाला स्वामींचा. त्यानंतर मी गणपती बाप्पाचाही अभिषेक करत होती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत म्हणत मी अभिषेक केला. देवांचा अभिषेक केला. त्यानंतर दिवसभर काही शूट मला घेणं जमलं नाही. त्यानंतर मी संध्याकाळी खूप सु सुंदर अशी पूजा मांडणी केली केली आणि स्वामी चरित्र ग्रंथाचं सुद्धा पारायण केलेलं आहे. गुरुवार दत्त जयंती त्यामुळे. आणि नंतर महालक्ष्मी मातेची पोथी पण वाचली. खूप सुंदर अशी पूजा झालेली माझी, तुम्ही बघू शकताय. पूजा कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर त्यानंतर मी दारापुढे दिवे लावून घेतले आहे आणि तुळशीला देखील दिवा लावलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसत होता दिवा, खूप छान असं. त्यानंतर मी नैवेद्य तयार केलेला आहे. नैवेद्यासाठी मी तांदळाची खीर बनवलेली आहे. वरण भात, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी असं आजचा नैवेद्य होता. पूजा झाल्यानंतर मी आमच्या बिल्डिंगखाली स्वामी महाराजांचं मंदिर आहे, तिथे दर्शन.